तर फ्यूज गेले, कसं करावं? रात्रपासून घरी लाईट नाही. पहिला एकटा जाऊ गेलं तर चिट काय कोण काढाय नाही. त्याला लाईनमॅनला सांगितलं तरी बी नीट करण्यात आले कॅन्सल. रातभर अंधारात झोपून पर मी जाणार बा, चिटकलं तर माणूस बी नाही काढाय. मी चाललो बाबो न.
लाईटच नाही.
काय म्हणालाय?
हा, लाईट लाईट हा, तर ते येतं का नाही?
लाईट काय काय बोलायला तसलं?
आल्या पाऊस पडला तर मला लाईटच नाही.
हं.
खरंच खरंच रात्रपासून लेट आहे.
हा
सरपंचानं बघावं लागल जरा.
हा, सरपंच सरपंच वाका घेऊन झोपला आहे, घाम सुटला सरपंचाला.
हं.
असले असले फोड येऊ सकाळी उठून बघितलं तर.
हं.
सरपंच हवे, सरपंचाच्या बी अंगावर फोड आल्या.
तू आंघोळ करताना बघितलं सरपंचाला?
त्याने उघड्यावरच आंघोळ करते
बाबू.
दूध बाई दूध पाहिलं तांग.
नदीत पोहाय गेलत.
हा, नाही तिथे दल चालू आहे बाय, कोणता कोणत्याला बनवलं?
अबे नदीत पोहाय गेलत बे.
कुठं कुठं?
तिकडे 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 शेताकडे तिकडे त्याच्या.
हा, खड्ड्यात मोठे मोठे सरपंचाला पोहात नाही.
होय होय, तुला लय माहित आहे.
चला चला जाऊ सरपंचाकडे जाऊ चला.
चला.
चला बस, चला चला ले, चलत ले.
चारशे एक, चारशे पाच, पाचशे, सहाशे दोन. बायला चिरट लय रगत फुलल्यात, त्यांना बी चांगलं होते. माझी बी तब्येत वाढते, अशक्तपणा येत नाही मला बी. व्यायाम करतो. पाचशे एक, चारशे, तीनशे, पाचशे, पाचशे एक, सहाशे.
सरपंच
थांबा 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 थांबा, मला घाम पुसू द्या. पहिला रुमाल बी नाही की माझ्याकडं. थांबा थांबा, घाम घामाला घाम पुसू द्या. बोला, तुमची का समस्या आहे?
काय दोन दिवस लेट नाही, गा- पार चिरट चारून पार फोड येऊल्यात.
बरं, तर तुम्हाला चावल्यात, मला का चावणार चिरट?
काय हो का फोड फोड काय दिसणार फोड.
अरे व्यायाम करून शिरा फुटल्या मला, अं, गाठी आल्या आता. तो-
सरपंच होते बोलायला तुम्ही.
हे तोत्र्या का बस. तू तू काय बोलू, तुला काय बिघडत नाही, तू तोत्राची तोत्राच.
हा,
सरपंच ह्याचा काय जाऊ द्या, हे तोतरा ही येड आहे. बरं दोन दिवस लेट नाही, काय लाईटीच ते बघा, पार गावातले लोक परेशान झाले आहेत.
मी गेलतो नीट करायला लाईट, परत तिथं का करू गेल्यावर येऊ जाळ लागला तिथं. तर मी मागायला बेत नाही, तर मी मागायला बेत नाही, तर मी सरपंच म्हण विकास करा, दुसरं कोण राहते म्हणता वापस आलो मी तिथून.
सरपंच होत होत बोलायचं नाही. गावात सत्यानाश केला तुम्ही.
तू तू आजू
गप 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 गप
ए गप बे
बोललास मध्ये, तू
गप
गप तो तर गप.
आजू बोललास मध्ये.
गप गप.
नाही सरपंच, नाही सरपंच.
त्याला दोन गावला तर माझ्या हाताला मार खा.
सोडा तुम्ही मला, सोडा. त्याला घेऊन जावा तर त्याला मारता बघा.
तुम्ही खोला मला, आणि खोला नाही मी बघतो याला, बघतो ना.
गेला बघा तो तोत्र, गेला बघा, गेला बघा तोत्र. तुम्ही जावा, मी बी नीट मी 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 लेट नीट करतो, तुम्ही जावा. उद्या उद्या उद्यापासून लेट तिथे
बर सरपंच, ही जर लाईट येणार गेली फार तालुक्यात जाते बघा सर सरपंच.
जावा तुम्ही, मी मी नीट करतो, जावा. तुमचे लाख उपकार झाले, जावा. भाल्यांना म्हणलो तर आता पर लेट नीट करा, इथं दम लागते. पप्प्याची तर दुसरं कोण बी काम करत नाही. त्या बेवड्याला हाजरी देतो आणि काम करायला लावतो. हॅलो पप्प्या, कुठं आहेस?
जेवला सर?
जेवलो का? आता त्यात काय ते सगळं दाबा.
आता कोणाचा फोन आला? सरपंच लावला ह्याला तर काय काम आहे?
कसं
हॅलो, अहो तिथं गावात निंबूजा बसला.
हॅलो पप्प्या बाळा, तुला पाचशे रुपये देतो, गावातली तेवढी लाईट नीट कर.
हॅलो, बर कामाला नाही नाही सरपंच, मी आता लोकांच्यात काम करायचं बंद केला, लोकांची गुलामगिरी करायचं आता मी बंद केला.
आता झालं.
सरपंच कामाला ये म्हणून.
जायचं नाही आपलं.
पप्प्या तुझ्या पाया पडतो, तेव- तेवढी लाईट नीट करतो बघ, माझ्या सरपंचकीवर सवाल आलाय.
का चालेल सरपंच?
बघा तिला काय झालंय, रातभर लाईट नाही म्हणून गावात.
डेपोचं बोल नका, आधी पैसे द्या. पैसे गेले जरा जरा गाडीचे जरा ते डिपोचं सामान नीट करा, काय आणावं लागेल का?
कशाला?
बांबू फिंबू काय टपक्या जाऊन आलो जरा आंबे गोजा तो भीतर थांबायला जाऊन.
बरोबर जाऊन
अहो सरपंच, त्याला पैसे कशा दिलो? आता बा तुम्ही रंग कसा करते त्यांना आता. आता लय अवघड पडलं. गेलो तुम्ही आता गेलो. अहो सरपंच, अर्धा तास झाला तेव्हा तुम्ही मला जायचं मला आता मी आता येत नाही. आता गेलो तुम्ही, मी गेलो आता.
बायला तरी नाही का नाही
आता येत नाही ते ना हो.
बायला का करावं लागेल का त्याने येईपर्यंत बसावंच लागेल आता.
मला म्हणत होतो नाही बरं. मग आला बा खरं माझी मला ना तुम्हाला
लाज फीज आहे का नाही हो सरपंच? हे डिपो कधी नीट करावं? हा
अबे पैसे दिला तुला मी, मी काम काम आम्ही करावं तू करतोस.
मला जो मला पिऊन आलं बघा ते.
कधी दिला पैसे?
अबे आता दिला जर तुला पाचशे रुपये दिला, पाचशे.
मला पैसे दिल तो मी काम करावं लागेल. थांबा
काम सामान कुठे तुझं?
डीपीचं सामान तुम्हाला काय लागत नाही, दोनच मिनिट थांबा. बघा एक या सेकंदात लेट नीट करतो, एक या बघा तुम्ही. आली का
नाही नाही आली नाही अजून.
आता? बघा बरं.
आली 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 आली.
हा.
अहो मला दोष लय करा माहिती आहे बघा कशी नीट करते एक मिनिटात बघा.
हम्म, झालं का नाही सरपंच?
झालं झालं.
एक एक सेकंदात म्हणत तो का सामान फिमान लागलं का काय?
हा झालं झालं. नाही
हा जा जावा मग सरपंच, आता काय जावा आता पलंगावर जाऊन उतानी पडून फॅन लावून झोप जावा जावा आता जावा.